तुळ राशींच्या महिलांचा स्वभाव कसा असतो जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, पंचतत्वामध्ये तुळ राशी वायुतत्वाखाली येते. हवेतील घटकांच्या प्रॉब्लेममुळे त्यांचे वर्तन अतिशय साधे आणि सरळ आहे. तिच्या उपस्थितीमुळे प्रत्येक काम चांगले पार पडते. कुटुंबातील प्रत्येक सदस्यासाठी काय योग्य आणि काय अयोग्य आहे आणि कोणासाठी कोणत्या वेळी काय करावे हे तुळ राशीच्या महिलांना चांगले माहीत आहे. त्यांचे चांगले आणि साधे वागणे सर्वांना सारखेच आहे. त्यांना कोणाशी भेदभाव करणे आवडत नाही. तुळ राशींच्या स्त्रिया बौद्धिक क्षमतांनी संपन्न असतात आणि त्यांच्यात प्रभावी व्यक्तिमत्व असते. त्यांच्यापैकी काही पुरुषांचे गुण देखील असतात. या खूप सुंदर आणि आकर्षक असतात. यांना त्यांच्या सौंदर्याचा अभिमानही असतो. त्यांचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे ते समस्या सोडवण्यात पटाईत आहेत. त्यांना जर रणनीतिकार किंवा संघटक बनवले तर ते फार स्वतःला चांगल्या प्रकारे सिद्ध करतील. ती इतरांवर अन्याय होताना पाहू शकत नाही. अन्यायाला विरोध करायला घाबरत नाही. मात्र तिला भांडणं, वाद, लग्न यापासून दूर राहायला आवडते. ब्रँडेड कपड्यांकडे त्यांचा अधिक कल असतो. या सर्व क्षेत्र आणि विषयांचे जाणकार आहे. त्यांचे व्यवहारिक ज्ञान पाहून लोकांना आश्चर्य वाटते. त्यांना वादात कोणीही हरवू शकत नाही. तुळ राशीचा स्वामी शुक्र आहे, जे सौंदर्य, कला आणि बुद्धिमत्तेसाठी ओळखले जातात. त्यांच्यामध्ये या सर्व गोष्टी आढळतात. त्यामुळे ती जिथे कुठे राहते ती जागा सुंदर आणि सुंदर करण्यात ती सत्यव्यस्त असते. ज्यांचे राशीचक्र तुळ आहे, जे कोणत्याही दोन गोष्टींमधील संतुलित मोजण्याचे साधन आहे, कारण या राशींचे लोक भेदभावापासून दूर राहतात आणि अन्याय अजिबात सहन करत नाहीत. तसेच शुक्राच्या प्रभावामुळे त्यांना विशेष शक्ती प्राप्त होते. ते कोणत्याही व्यक्तीचे मन सहज वाचवू शकतात. त्यांच्या समोर दाखवून तुम्ही काही लपवण्याचा प्रयत्न करत असाल तर करू नका. परिस्थिती कितीही वाईट असली तरी तुळ राशीच्या स्त्रिया सभ्यतेचा त्याग करत नाहीत, कारण त्यांचा पेहराव, बोलण्याची पद्धत, उभे राहण्याची पद्धत, चालण्याची पद्धत या सर्व गोष्टी अतिशय संतुलित असतात. तुळ राशीच्या स्त्रिया कोणत्याही व्यक्तीच्या छोट्या छोट्या गोष्टी काळजीपूर्वक ऐकतात आणि त्या गोष्टींचे मंथन करून त्यांच्यातील कोमलता समजून घेतात, समजवतात. कसं राहायचं, सगळ्यांना जवळ कसं ठेवायचं हे खूप चांगल्या पद्धतीने तुळ राशीच्या स्त्रियांना माहीत असते. त्याचबरोबर तुळ राशीच्या स्त्रिया जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात स्वार होण्यामध्ये गुंतलेली आहे. आपल्या मेहनतीने कोणत्याही गोष्टीला उत्तम स्वरूप देता येत असेल तर ते द्यायला हवे असे त्यांचे मत असते. या राशीच्या स्त्रिया जीवनातील प्रत्येक क्षण आनंदाने जगण्यास लोकांना प्रोत्साहित करीत असतात. त्यांच्या आत दयाळूपणाची भावना भरलेली असते. तुळ राशीच्या महिला पैशाच्या बाबतीत खूपच भाग्यवान असतात. त्या पैसे वाचवण्यावर जास्त भर देत नाहीत. त्यामुळे त्या स्त्रिया सक्त मेहनत करून पैसे मिळवण्याची काळजी घेतात. मग कमवलेला पैसा त्या स्वतःचे कुटुंब, मित्र आणि समाजासाठी खर्च करीत असतात. तसेच तुळ राशीच्या महिला प्रेमाच्या बाबतीत दोन पावले पुढे असतात. त्यांना प्रभावित करणे खूप सोपे असते. हे प्रेमात खूप रोमॅन्टिक असतात. त्यांचे वैवाहिक जीवन आनंदाने चाललेले असते. ती आपल्या पतीच्या आनंदासाठी सर्वतोपरी प्रयत्न करते. ती तिच्या पतीवर मनापासून प्रेम करते आणि तिच्या पतीकडून तीच अपेक्षा करते. तिला एक असा साथीदार हवा जो तिला पूर्णपणे समजून घेईल आणि तिच्यासाठी एकनिष्ठ असेल. असे ज्योतिषशास्त्र व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.